राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बाबत केलेल्या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत कडू यांनी थेट इशारा देत म्हटलंय की जो विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला मी लाख रुपयांचं बक्षीस देईन मला त्यांची गाडी दिसली तर मी स्वतः फोडेन अशी उघड घोषणा त्यांनी केली आहे तुम्ही अशा बोलत नाव राधाकृष्ण आहे आणि कृत्य मात्र कनसाची करत असेल तर हे कनसाची अवलाद हापून काढा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शे द्यायला लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचाडविली मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव लुटायचं तुम्ही था त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुकर ना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल एक मी तर फोडणार भेटला तर पण हे नालाय की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजाराने विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळा केळीले भावने संत्राले भावने संत्रा पा काय असतं काय हा, हाल आहे तर आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला का� मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्हीच इकडे नालाय की करायच्या ना तुम्हीच खिपलं काढायचं आम्ही सहन करणार नाही आम्ही तर तो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे सडेतोड तोड उत्तर द्या काय म्हणून दाखल आमदार प्रवीण तायडे आक्रमक झाले असून त्यांनी बच्चू कडून केली आहे तायडे म्हणाले की वक्तव्य करून बच्चू कडू राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतायत जेवढा वय कडूंचा आहे तेवढा अनुभव विखे पाटलांचा आहे तसेच तायडेंनी मुख्यमंत्र्यांकडे बच्चू कडूंवर कारवाई करण्याचीही मागणी केली आहे कसं आहे असे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातली जे सुव्यवस्था कायदा सुव्यवस्था हे दुगडण्याचं काम बच्चकुडू करीत आहे आणि जेवढं वय बच्चकुडूंचा आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विले पाटलांचा राजकारणात आहे आणि त्यांच्या वडिलांचा आहे त्यांचा आहे आणि त्यांनी अनेक जनसामान्यांसाठी चांगले चांगले उपक्रम गोष्टी राबवलेल्या आहे आणि अनेक पदं भूषवलेली आहेत त्यांची गाडी एक तो एक एक फोडणाऱ्याला एक लाख रुपयाचं बक्षीस द्यायचं असं म्हणणे आणि त्याच्यानंतर एक आठवड्याभरापूर्वी आमदारांच्या माना खापणे आमदारांच्या घराजवळ लघुशंका अशा प्रकारचे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातील फायदा व सुविस्था बिघडण्याचं काम करत आहे मी हे आवाहन करतो की गेल्या वीस वर्षात आपण शेतकऱ्यांच्या आपल्या मतदारसंघात काय केलं मी वारंवार प्रश्न केलेला आहे काय केलं याचं उत्तर साधा आहे मी ते द्यावं नंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काळजी घेण्यासाठी सरकार सक्षम आहे संभावणी मुख्यमंत्री सक्षम आहेत त्यांनी कर्जमुफी करण्याचं घोषणासुद्धा केलेली आहे आणि करणारच होते ते आणि आता एकतीस एकतीस लाख एकतीस हजार कोटींचं पॅकेजसुद्धा घोषित केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची काळजी शासनाला आहे मुख्यमंत्र्यांना आहे दोन्ही उप उपमुख्यमंत्र्यांना मी हे असं चितावणीपूर्ण वक्तव्य केल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे কাৰবি কৰ